नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, जालना शहरातील अ, अतिशय जवळच्या अंतरावर असलेलं धारकल्याण एक गाव आहे. जालना शहरापासून पाच ते दहा किलोमीटर असलेले गाव आहे आणि त्या गावातला राहणारा हा माझा नवीन मित्र म्हणजे रोहित कदम. रोहित कदम हा युट्यूबर आहे, जालना शहरातील फार मोठा युट्यूबर आहे. सात लाख पंचेचाळीस हजार या भैयाचे सबस्क्रायबर आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो की साधारण दीड वर्ष अगोदर ज्यावेळेस माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं त्यावेळेस या भैयाचा मी मागोवा काढला, याचे मित्र शोधले की कोणी धारकल्याणमध्ये कोणी युट्यूबर आहे त्याचा नंबर भेटू शकतो का. पण दीड वर्ष झाले मी मागोवा काढला, मला भेटला नाही. आज अचानक जालना शहरामध्ये कॉलेज रोड येथे खर्डेकर कॉम्प्लेक्सजवळ या भैयाची माझी ओळख झाली आणि मला असं माहीत पडले की हा युट्यूबर आहे. अ, मित्र, मी नेहमी सांगत असतो की स्वतःचं करा, काही करा आणि यूट्यूबमध्ये जरी आपण व्हिडिओ जर बनवत असताल तर नक्की आपलं त्याच्यामध्ये करिअर घडू शकतो. अ, मला तुम्ही सांगा, तुम्ही चॅनल कधीपासून तुमचं चालू केलं?
मागच्या अडीच वर्षापासून चालू केलं.
अच्छा,
दोन ते अडीच वर्ष झाले.
अच्छा, कसले व्हिडिओ टाकता?
हां, मी बाईक रायडिंगबद्दल टाकतो.
मॉनिटाईज झालं?
हो, मॉनिटाईज मागच्या दीड वर्ष आधीच मॉनिटाईज झालं आहे. ही जी दिवाळी झाली त्याच्या आधीच्या दिवाळीला. आणि माझं सिल्वर प्ले बटन पण आलं आहे.
क्या बात
आणखी अडीच लाख सबस्क्रायबर फॅमिली आपल्याला पाहिजे गोल्डन प्ले बटनसाठी.
क्या बात है. नक्कीच मित्र, या भैयाला सिल्वर बटन सुद्धा आलेलं आहे यूट्यूब मधलं. तुम्ही विचार करू शकत नाही की जालना शहरातल्या अतिशय जवळ असलेल्या धारकल्याणच्या अशा ठिकाणी आपल्याला एवढा मोठा युट्यूबर हा भेटू शकतो. म्हणतात ना की कोळशाच्या खदानीमध्ये हिरा सापडत असतो, तर नक्कीच कोणी विचार केला का ग्रामीण भागामध्ये हा युट्यूबर असेल किंवा भेटल? जालना शहरामध्ये आहे. जालना शहरामध्ये सुद्धा ओम सावले, कोमल सावले असे युट्यूबर आहेत. तर नक्कीच आपण त्यांचा अभ्यास करत असतो आणि त्यांना फॉलो करत असतो, त्याच्याकडून काही शिकत सुद्धा असतो. तर नक्कीच आज रोहित कदम या मित्राला भेटून मला आनंद झाला.